नमस्कार मंडळी, ठरलं तर मग फेम अभिनेत्री जुई गडकरीचं खरं वय किती? मराठी टेलिव्हिजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री जुई गडकरी आहे. मालिकेच्या माध्यमातून जुईने मोठा चाहता वर्ग निर्माण केला. ठरलं तर मग मालिकेतून जुई घराघरात पोहोचली. जुईने सरस्वती, वर्तुळ आणि ठरलं तर मग यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं. बिग बॉस मराठी 1मध्येही जुई गडकरी दिसली. जुई गडकरीचा जन्म 28 जुलै 1988मध्ये झाला. जुईचं वय आता 36 वर्ष आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जुई मोठ्या प्रमाणात सक्रिय असते.